आम्हाला आमच्या बाथरूमीत पाणी साचलेलं राहते, आम्हाला जाता नाही येत आणि खेळता भारी ग्राउंडमध्ये पाणी बी साचले राहते, आजूबाजूला बी पाणी राहते आणि ती शाळेच्या बाहेर बी थोडंसं हा ते बी पाणी साचले राहते. आम्हाला खूप वर्गात वास येतो आणि आम्हाला दुसरी खोली पाहिजे.
आमच्या शाळेत बहुत त्रास होतो आणि बाथरूमीमध्ये आम्हाला टॉयलेट करायला काहीच जागा नाही होत आणि आम्हाला खेळायला पण जागा नाही होत आणि पाणी पिताना आमचे धूळ गिन बसतात ना. आम्ही आमच्या शाळेत पूर भरते आणि आम्ही नाही का घरी जातो ना, आमचे कपडे गिन भरतात, चे डेस्क बेंच बी वले होतात आणि आम्ही घरी जाताना आमचे कपडे बी वले होतात. आम्ही घरी जातो तेव्हा आमचे आई बाबा ओरडतात.
आम्हाला शाळेत आल्यावर चिखलात खेळायला त्रास होते आणि बाथरूमला जायला पाणी साचते, हँडवॉशमध्ये हात धुवायला तिथं पण पाणी साचते आणि तिथं त्या खिडकीजवळ पाणी राहते, कचरा राहते आणि खेळता भारी त्या धूळ आमच्या अंगात येते आणि आमची तब्येत खराब होते, पाणी गळते. लावण्या रवींद्र मेश्राम. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बरटोली. आम्हाला पाण्यामुळे वास येतो खूप. आम्हाला ते हँडवॉशमध्ये खूप पाणी राहते, त्याच्या कारण आम्हाला जाता येत नाही आणि आम्हाला टाटी ठेवतामुळे आमचे कपडे ओले होतात, कंबरभर पाणी राहते, त्यांची वास येते आणि नाही का पुस्तक ओले होते, ड्रेस ओले होते.
माझी मुलगी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. या शाळेमध्ये उन्हाळ्यामध्ये कॅनलचं पाणी इथं जमा होतो. पावसाळ्यामध्ये कॅनलमध्ये पाणी खूप साचते सर. खोलीचं बांधकाम पूर्णपणे जीर्ण झालेलं आहे, त्यामुळे मुलं इथं भिजतात सर. ना आणखी मुलांच्या वह्या, पुस्तकं, आणखी त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो. पाणी साचून त्यांचे साचतो, त्यांचे वारंवार तब्येती खराब होतात. म्हणून शासनाला आमची हेच विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये 15 दिवसामध्ये आमच्या बांधकाम कामाचं सुरुवात व्हावं हीच आम्हाला अपेक्षा आहे सर.
आणि माझा मुलगा इथे शिकत होता आणि माझी मुलगी पण इथे शिकत आहे कॉन्व्हेंटला. माझ्या मुलीला सुद्धा त्रास झालेला आहे ह्या पाण्यामुळे. माझी मुलगी तापानं फणफणली आहे ह्या डेंग्यूच्या याच्यामुळे. आता तुम्हीच सांगा, आम्ही काय करणार ह्या मुलांविषयी? हे अडथळे आणतात आमच्या शाळेमध्ये काम सुरू करताना. आम्ही पण आणि नाही जरी करून दिलं तर आम्ही आंदोलन करू 15 दिवसामध्ये.
इथं माझे 4 नातवंड शिकत आहेत. त्यांना या पावसामुळे पाणी साचल्यामुळे खूप त्रास होतो. त्यासाठी शासनाकडून एक वर्गखोली मंजूर झाली, परंतु बाजूला असलेले व्यावसायिक दादाजी फुंडे यांनी त्यात अडथळा निर्माण केलेला आहे आणि त्यांची सरकारी जे अधिकारी आहेत ते सुद्धा काही आमचे ऐकत नाही. म्हणून शासनाला ही विनंती आहे की आमच्या वर्गखोलीचे काम पुन्हा सुरू करावे आणि जर 15 दिवसात वर्गखोलीचे काम सुरू जर झाले नाही तर आम्ही आंदोलनात सहभाग देऊ.
सर, इथं गेल्या काही वर्षापासून म्हणजे 5-6 वर्षापासून कंटिन्यू पावसाळचे बाजूला कॅनर आहे, त्या कॅनरचं पाणी उन्हाळा असो या पावसाळा असो त्या कॅनरचं पाणी कंटिन्यू या शाळेमध्ये राहते. या समस्येचे आम्ही निवेदने दिली आहे अधिकाऱ्यांना, पण याच्यावर काही कारवाई केली नाही आहे. आजूबाजूला वर्गाखोली पाणी आत्ता पण साचलेलं आहे. त्या साचलेल्या पाण्याचा त्या मुलांवर काय परिणाम होत असेल, डेंगू वगैरे त्यांच्या आजारावर किती परिणाम होत आहे. वारंवार मुलं अबसेंटी दाखवत आहेत, त्यांना ताप येते, सर्दी खासी होते, काही नाही काही म्हणजे त्रास होतच आहे त्यांना. बाजूला तसेच गोडाम आहेत, आमच्या शाळेच्या बाजूला गोडाम आहेत, त्या गोडामामुळे धूळ किती उडत आहे, गट्टूचा कारखाना आहे, त्याच्यामुळे पण मुलांना परेशानी होत आहे. आमच्या वर्गखोलीचं बांधकाम चालू झालेलं होतं, वारंवार ह्या शाळेमध्ये पाण्याच्या वगैरे साचलेल्या ते पुराणी इमारत आहे 2007पासून ते इमारत म्हणजे भेगा झालेली आहेत इमारतीला, तर पाणी टपकत राहते मुलांच्या बेंचावर, पुस्तकावर, त्यांच्या अंगावर वगैरे. तर ते त्याच्यासाठी आम्ही शासनाला पत्र दिलेलं होतं, तर ते एक वर्गखोली मंजूर झालेली आहे. इथं आमचे नगरपंचायतचे CO Sonawane sir या 2 दिवसात पत्र काढून का नाही इथं का नाही त्याच्या शाळेमध्ये पाठवला का हा काम बंद करण्यात यावा म्हणून. आमच्या अधिकाऱ्यांना पण आम्ही त्यांना पण रिक्वेस्ट केलं का आमच्या काम आहे मुलांची वर्गखोलीसाठी यांच्याच याच्यासाठी आम्ही वारंवार त्यांना निवेदन देत आहोत, तरी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेले आहे. हे 2008पासून शाळा आहे आणि त्यांचे लेआउट 2011पासून आहे, तर 2008पासून शाळेमध्ये 2011चे लेआउट कसे आलेले आहेत. तर या येणाऱ्या 15 दिवसामध्ये अगर जिल्हा परिषदचे CO साहेब तसेच साहेब अगर याच्यावर काही कारवाई नाही करतील तर येणाऱ्या 15 दिवसाच्या नंतर आम्ही विद्यार्थ्यांना घेऊन, पालकांना घेऊन, समितीचे लोक घेऊन, गावकरी घेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही वर्गखोली भरवणार आहे.
मी मागील सत्रामध्ये जुलै महिन्यात या शाळेत आलो. या शाळेत आल्याबरोबर मला समस्यांचे माहेरघरच वाटलं. इथं अनेक समस्या उद्भवत होत्या. सर्वप्रथम आल्याबरोबर या शाळेमध्ये पाण्यानं माझं स्वागत केलं आहे. जेव्हा मी शाळेत दुसऱ्याच दिवशी आलो तेव्हा कंबरभर पाणी या शाळेमध्ये भरलेला होता. समस्यांचं निराकरण करण्यासाठी आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पत्रव्यवहार केलेला आहे. नगरपंचायत असेल किंवा आमच्या डिपार्टमेंटलासुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. पदाधिकाऱ्यांसोबत बोललो, पदाधिकारी आलेत आणि त्यांनी प्रत्यक्ष इथली समस्या जाणून घेतली.
त्यानंतर पदाधिकाऱ्यांना वाटले की खरंच या शाळेत खूप मोठी समस्या आहे. त्यांनी एक वर्गखोली मंजूर केली. ती वर्गखोली मंजूर झाल्यानंतर गावकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी आम्ही लेआउट घेतला. लेआउट घेतल्यानंतर आमच्या वर्गखोली बांधकामाला सुरुवात झाली. वर्गखोली बांधकाम सुरुवात होत असताना चौकशी न करता नगरपंचायतने आम्हाला पत्र दिलं की तुमचं बांधकाम हा सदर व्यक्तीच्या तक्रारीमुळे अवैध दिसतो आहे, आपण तात्काळ बांधकाम थांबवावे असं आम्हाला पत्र मिळालं. त्या पत्राच्या अनुषंगाने आम्ही बांधकाम थांबवला आणि आता जवळपास 3 ते 4 महिने झाला हा बांधकाम बंद आहे. त्यामुळे मी प्रशासनाला विनंती करेन की तात्काळ या आमच्या समस्येकडे लक्ष देऊन आमची ही समस्या लवकरात लवकर मिटवावी, एवढे बोलतो. धन्यवाद.